नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आमच्याही मनात खूप दिवसाचं होतंच, पण त्याला ज्याला म्हणतात एक पुष्टी त्यांच्या विधानाने मिळाली आणि आम्ही त्या सगळ्या खटाटोपीच्या मागे लागलो. अर्थातच हे जे काय सगळं त्याची उभारणी आणि असं गेले अनेक वर्ष तुम्ही ज्यांना ओळखता ते डॉक्टर पंढरेंचा सहभाग या विषयामध्ये मोठा राहिला. त्यांनी त्या सगळ्या गोष्टींमध्ये पुढाकार घेऊन अनेक गोष्टी जुळवून आणल्या आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्हाला एकूण आमच्या सगळ्या विचार प्रक्रियेमध्ये योग्य राहतील असे आत्ता तुमच्यासमोर बसलेल्या डॉक्टर स्वाती शिरडकर मॅडम डीन म्हणून लाभल्या. आणि ज्या काय कॉलेजच्या म्हणून प्रक्रिया असतात, ज्या काय गरजा असतात नॅशनल मेडिकल कमिशनच्या, नंतर एम यू एच एसच्या, शासनाच्या म्हणून ज्या गरजा असतात त्याचा त्यांना चांगला अनुभव होता. त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली बाकी सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. रुग्ण आणि रुग्णांची सेवा ही आमच्या दवाखान्यामध्ये पहिलेपासूनच होत राहिली आणि त्याच्यासाठी आमच्याच इथल्या ऑलमोस्ट पहिल्या दिवसापासून असलेल्या डॉक्टर राजश्री रत्नपारखे मॅडम ते आमच्या आता चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत आणि एन ए बी एच हे क्वालिटीचं विशेष त्याच्यामध्ये त्यांना रुची असल्यामुळे आमचं हॉस्पिटल पण N A B H accredited राहिलं आहे. पहिल्यांदा मी I S O केलं, मग N A B H entry level केलं आणि आता फुल ॲक्रिडिटेशन आमच्याकडे आहे. लॅब आमची N A B L accredited आहे, रक्तपेढी आमची N A B H accredited आहे. इतकंच नसून तर आमची इथिकल कमिटीसुद्धा N A B H accredited आहे. एकूण गुणवत्तेचा आग्रह आम्ही पहिलेपासून धरला आहे. त्याच्यामुळे जेवढं काय शक्य होईल या सगळ्या प्रक्रियेत आमचा प्रयत्न असा आहे की गुणवत्तापूर्ण वैद्यकीय शिक्षण आणि गुणवत्तापूर्ण वैद्यकीय सेवा अशी या प्रकल्पाच्या माध्यमातून घडावी. आत्ता हा अनुभव पण आमच्यासाठी नवीनच आहे. कॉलेज काढण्याचं ज्यावेळेला आम्ही एकोणनव्वद साली सुरू केलं त्यावेळेला तर काही मनात नव्हतं की असं काही आपण अशा पद्धतीचा एखादा प्रकल्प करू, पण सगळ्या समाजाच्या सहयोगाने आज या टप्प्यापर्यंत आम्ही आलेलो आहे. कॉलेज संदर्भामध्ये काही तपशीलवार माहिती असेल तर मी असं म्हणेल की आमच्या डीन मॅडम तुम्हाला देतील. त्यानंतर तुम्हाला काही म्हणायचं असल्यास तुम्ही जरूर विचारा.
नमस्कार, मी एकोणीसशे एकोणनव्वदपासून एम जी एम मेडिकल कॉलेजमध्ये काम करत होते, पण या संस्थेशी, या संस्थेचं जे कम्युनिटीमध्ये काम आहे सावित्रीबाई फुले एकात्म समाज मंडळ या नावाने, त्याच्याबरोबर गेल्या सदोतीस वर्षापर्यंतपासून मी काम करते. त्यामुळे संस्थेची जाणीव होती की संस्था कोणत्या स्तरावर आणि कशी काम करते आहे. त्यामुळे मला तर खूप आनंद झाला की या संस्थेचं अधिष्ठातापद मला मिळू शकलं.
कारण मुळात काय आहे की नॅशनल मेडिकल कमिशननी आपल्या देशाची गरज लक्षात घेऊन वैद्यकीय शिक्षणामध्ये काही मूलभूत बदल केले. त्याच्यामध्ये एक फॅमिली अडॉप्शन प्रोग्राम नावाचा प्रोग्राम आहे की पहिल्या वर्षाच्या मुलाला, प्रत्येक मुलाला पाच फॅमिली अडॉप्ट करावे लागणार आहेत, दत्तक घ्यावे लागणार आहे आणि तो शेवटच्या वर्षाच्या सहा महिने बाकी असेपर्यंत त्या फॅमिलीचा एक घटक म्हणून त्या फॅमिलीच्या आरोग्याची काळजी घेणार आहे. तर सहसा काय होतं की गावांमध्ये पण कशासाठी तुम्ही आमच्याकडे येत आहे, आम्ही का ही माहिती सगळी द्यावी. त्यामुळे मी आमच्या कॉलेजेसमध्ये गेल्या दोन हजार एकोणीसपासून पाहिलं होतं की फॅमिली मिळण्यामध्ये अडचण जाते. इथे समाजामधलं काम या संस्थेचं इतकं जास्त आहे की अशा फॅमिलीज आपणहून त्यांचा स्वीकार करतील आणि मुलांना जो मूलभूत हेतू आपल्याला होता की मुलांनाही आपल्याला समाजामध्ये काय नक्की प्रश्न आहेत हे त्यांना ग्राउंड लेवल रियालिटी त्या मुलांना समजावी, ही एक संस्था, ही एक संधी उपलब्ध होईल. दुसरं असं असतं की नवीन मेडिकल कॉलेज काढत असताना त्याचं हॉस्पिटल पण नवीन असतं, पण इथे मात्र गेल्या तेहतीस चौतीस वर्षांचा अनुभव असलेलं हॉस्पिटल असल्यामुळे जे अनेक प्रकारचे रुग्ण लागतात स्टुडंट्सना शिकवण्यासाठी, ती सगळे रुग्ण आणि अत्या ज्या अद्ययावत सेवा आहेत त्या सगळ्या उपलब्ध आहेत. त्यामुळे मला असा विश्वास वाटतो. आणि काय आहे की आमच्या सुदैवानी संभाजीनगर हे छत्रपती संभाजीनगर हे केंद्रस्थानी मराठवाड्याचे असल्यामुळे आम्हाला शिक्षक मिळायलाही अडचण झालेली नाही. बाकीच्या कॉलेजेसना जी शिक्षक मिळण्यासाठी अडचण असते ती नाही आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे खूप चांगल्या संख्येने शिक्षक मिळालेले आहेत शिकवण्यासाठी. म्हणून मला असा विश्वास वाटतो की नॅशनल मेडिकल कमिशनला जे अपेक्षित आहे की मुलांना जे शिकवलं जावं ते आपण अतिशय चांगल्या तऱ्हेने देऊ शकतो. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये बीड बायपासला जी एक भव्य वास्तू उभी राहते तर काही महिन्यांमध्येच आम्हाला तिथे जाता येईल. पण तरी देखील इथे तात्पुरती अरेंजमेंट असूनही आपण बघू शकाल की पहिल्या मजल्यावर फर्स्ट इयरच्या सगळ्या लॅब्स अतिशय चांगल्या पद्धतीने एस्टॅब्लिश झालेल्या आहेत. म्हणजे शिक्षक, इन्फ्रास्ट्रक्चर आणि क्लिनिकल मटेरियल म्हणजे ज्याच्यावर शिकवायचं असे रुग्ण, या तिन्ही बाजूनी अतिशय भक्कमपणे हे वैद्यकीय महाविद्यालय पहिल्या वर्षापासून पदार्पण करत आहे. आणि त्याच्यामुळेच आम्हाला असं वाटतं की मुलं नक्कीच या संधीचा फायदा घेतील.
तुम्ही इकडे या.
आणि सध्या यावर्षी अजून एक मला सांगायची गोष्ट अशी आहे की एम एस आर म्हणजे मिनिमल रिक्वायरमेंट ज्या असतात मेडिकल कॉलेजच्या, दोन हजार तेवीसमध्ये नवीन गाईडलाईन नॅशनल कमिशननी जारी केल्या आणि त्या अतिशय कडक आहेत. तर एकशे पंधरा ॲप्लिकेशन्सपैकी फक्त तेरा ॲप्लिकेशन त्यांनी पहिल्या फेरीमध्ये मान्य ठरवले होते. त्या तेरामध्ये आपल्या रुग्णालयाचा, आपल्या संस्थेचा नंबर होता देशभरातले. देशभरात एकशे पंधरा ॲप्लिकेशन्सपैकी पहिले तेरा जे मंजूर झाले, पण काही कारणांमुळे म्हणजे उदाहरणार्थ की कॉलेजची बिल्डिंग अजून पूर्ण होतीये तुमची, म्हणून त्यांनी आपल्याला पन्नास दिलेले आहेत सीट्स.
तर त्यामुळे आम्ही जे काय प्रयत्न केले त्याची नॅशनल मेडिकल काउन्सिलने पण योग्य दखल घेऊन पहिल्या झटक्यामध्येच आम्हाला पन्नास सीट दिल्या. ही एक आनंदाची घटना आमच्यासाठी नक्कीच आहे. काही रुग्णालयाबद्दल मॅडम तुम्ही सांगा.
मला वाटतं रुग्णालयाविषयी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून आपण इथं काम करतोय आणि आपली जी काम करण्याची पद्धत आहे किंवा आपलं जे मॉडेल आहे ते एक वेगळ्या पद्धतीचं मॉडेल होतं आहे म्हणजे, आणि त्याच्यात आपण अतिशय किफायतशीर किंवा कमीत कमी खर्चात रुग्णांना अत्याधुनिक आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा देत आहोत, देत राहू. आणि त्याचबरोबर एक ट्रान्सपरन्सी पण आपण नेहमीच ठेवलेली आहे. म्हणजे ज्या गोष्टी सांगायच्या रुग्णांना त्या अतिशय स्पष्टपणे किंवा आता इथं ट्रीटमेंटने फायदा होणार नाही किंवा काय अशा पण गोष्टी आपण सगळ्या त्यांना नेहमी समजावून सांगत आलेलो आहे. ती पारदर्शकता आपण नेहमीच मेंटेन करत आलेलो आहे. आणि बाकी सरांनी सांगितलं तसं गुणवत्तेच्या विषयी पण आपण खूप आपला आग्रह पहिल्यापासून आहे. तर अशा खूप स्पेशालिटीच्या विविध प्रकारच्या पेशंटची जी काही ट्रीटमेंट आपण करतो त्याचा फायदा येणाऱ्या मुलांना व्हावा आणि आपलं हे जे वेगळ्या पद्धतीचं मॉडेल आहे की जिथं आपण सामाजिक भान जपून किंवा ती आपली एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे अशा पद्धतीने जे काम करतो ते या मुलांपर्यंत जावं आणि इथून पुढं तशाच पद्धतीचे चांगले डॉक्टर्स समाजात तयार व्हावे ह्याच्यासाठी खरं तर हा सगळा खटाटोप आहे आणि तशा पद्धतीने आपली आता वाटचाल पण सुरू झालेली आहे.
स्वाती मॅडम, दोन गोष्टी विचारायच्या. हे जे फॅमिली अडॉप्शन आहे हे कसं रन होणार आहे त्याच्याबद्दल एक जाणून घ्यायचं होतं. आणि दुसरा प्रश्न माझा हा होता की हॉस्पिटलमध्ये बेडची संख्या किती, त्याच्यावर विद्यार्थ्यांची संख्या, असं गणित आतापर्यंत आम्ही जे ऐकलेलं, मग आपल्या नवीन गाईडलाईन्समध्ये ह्याच्यात बदल झालेला आहे का?
हो, याच्यात बदल झालेला आहे. बदल असा झाला की म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आधी देते की बदल असा झाला होता की पूर्वी आपल्याला असं होतं की पहिल्या वर्षासाठी साठ टक्केच बेड्स लागायच्या, मग दुसऱ्या वर्षी वाढवा, मग तिसऱ्या वर्षी वाढवा, म्हणजे ज्या आपल्याला चारशे बेड्स लागणार आहेत त्या टप्प्याटप्प्याने वाढवण्याची परवानगी होती आणि एम एस आर ट्वेंटी थ्रीमध्ये त्यांनी ती परवानगी काढून घेतली.
हो हो हो
त्याचप्रमाणे पूर्वी असं होतं की एकेका वर्षाचे शिक्षक ॲड करत जा, ती पण परवानगी त्यांनी काढून घेतली. त्यामुळे आपल्याकडे तिन्ही वर्षांचे शिक्षक, तिन्ही वर्षांच्या बेड्स, म्हणजे आपल्याकडे चारशे वीस कमीत कमी बेड लागतात, आपल्याकडे चारशे सत्त्याण्णव बेड्स जवळजवळ उपलब्धता आहे सगळ्या बेड्सची मिळून, आणि शिक्षकही त्याप्रमाणे. तर त्यामुळे हा जो नॅशनल मेडिकल कमिशननी बदल केला त्याला आपण त्यांच्या आधारावर, त्या निकषावरही आपण पार पडलो त्या त्यांच्या परीक्षेमध्ये. दुसरा फॅमिली अडॉप्शनचा जो आहे तर त्यांनी असं म्हणलेलं आहे दोन तीन दोन तीन काय म्हणूयात आपण योजना असतात सरकारच्या. एक उन्नत भारत असते, एक स्वच्छ भारत असते आणि एक रुरल मेडिकल सेंटर असतं. या तीनच्या कक्षेत न येणारं गाव निवडावं लागतं आणि त्या गावामध्ये प्रत्येकी पाच फॅमिलीज एकेका मुलाला दिल्या जातात. तर आता समजा आपले पन्नास आहेत तर आपल्याला कमीत कमी तीनशे फॅमिली असलेलं गाव निवडावं लागेल. तर सावित्रीबाई फुले एकात्म मंडळाचं अनेक गावांमधनं नेटवर्किंग आहे, त्याप्रमाणे त्यांनी दोन तीन गावं शॉर्टलिस्ट केलेली आहेत, कारण त्यांचं अंतर पण खूप लांब असून चालत नाही. साधारणतः अर्ध्या तासाच्या प्रवासावर त्या मुलांना जाता यावं, म्हणजे मग ते महिन्यामध्ये एक व्हिजिट करू शकतात. आणि मग त्यामध्ये त्यांना असं अपेक्षित आहे की त्यांनी त्या कुटुंबाची आरोग्यविषयक सगळी माहिती जाणून घ्यावी, त्याचे प्रश्न काय ते करावे, त्याचं ॲनालिसिस करावं, त्याप्रमाणे त्या गावामध्ये तज्ज्ञांचा कॅम्प घ्यावा, त्या गावातले जे पेशंट इथे येतील, रुग्ण येतील, त्यांना त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या लिंकच्या थ्रू एक घरगुती वाटेल असं, एक आधार वाटेल असं त्यांना उपचार व्हावेत. उपचार तर होतातच जसं मॅडमनी सांगितलं तसं, पण मोठ्या रुग्णालयांमध्ये आल्यानंतर रुग्ण थोडा हरवून जातो. ते हरवून जाण्याची भावना कमी व्हावी म्हणून आपलं कोणीतरी इथे आहे अशी एक भावना त्या मुलाच्या मुलांनी किंवा मुलींनी निर्माण करावी असा उद्देश आहे. त्याचं लॉगबुक त्यांनी ठेवायचे आहे आणि फायनल परीक्षेच्या एक सात आठ महिने आधी या लॉगबुकवरनं त्यांची असेसमेंट पण होणार आहे. तर त्यामुळे या दोन्ही गोष्टी खूप चांगल्या सरकारने निर्णय घेतलेला आहे. पण विद्यालयां महाविद्यालयांना अडचण अशी येते की इतकी गावं मिळवणं, त्या गावामध्ये आपलं नेटवर्किंग असणं, त्या गावांनी या मुलांना स्वीकारणं, त्या दृष्टिकोनातनं आमचं हे ग्राउंडवर्क जे आला म्हणू आपण ते आहे, पोषक आहे.
पोषक आहे. हे आता नवीन होणाऱ्या महाविद्यालयांसाठीच हा पाच फॅमिली दत्तक, म्हणजे जी एम सी एचला पण असेल.
नाही, सगळ्यांसाठी आहे. दोन हजार एकोणीसपासून चालू आहे आणि मी एम जे एममध्ये असताना त्यातल्या अडचणी पाहिलेल्या आहेत आणि म्हणून मला हा प्रखर प्र हा जो फरक आहे हा जाणवतो.
पण सध्या आपण पन्नासने सुरू करतोय, पण आपली भविष्यात टार्गेट किती आहे, किती कुठे,
आपल्याला आता जे सिलिंग असतं ना ते एकशे पन्नास एकशे पन्नास सीटच्यावर जाऊ शकत नाही. आणि आपण जे नवीन बिल्डिंगमध्ये बांधकाम केलेलं आहे आणि इथला पण वरचा जो फ्लोअर जो आपण आत्ता सध्या महाविद्यालयाला दिला आहे हाही रुग्णालयाचाच भाग आहे. हे सगळं आपण एकशे पन्नासच्या दृष्टिकोनातच बांधलेलं आहे.
ज्यांच्या नावाने कॉलेज सुरू होतं आहे त्यांच्याबद्दल थोडं काय, कोण आहेत ते? आर के दमाणी
कसं आहे ना की आपल्या सगळ्यांना हेडगेवार रुग्णालय आणि एकूण ही सगळी संस्था याबद्दल माहीत असेल की अनेक दात्यांच्या सपोर्टवर ही संस्था उभी राहिलेली आहे. तर त्यापैकी एक जण हे दाते आहेत की ज्यांनी मेडिकल कॉलेजची बिल्डिंग जी आपण जर कधी बघाल तर अतिशय भव्य सुंदर अशी वास्तू उभी होती आहे, तर त्या वास्तूसाठी त्यांचं योगदान राहिलेलं आहे आणि म्हणून त्यांचं नाव आहे. ही जी जागा आहे
कुठले आहेत ते?
हे आर के दमानी
मूळचे कुठले
कुठले
मुंबई,
उद्योजक?
राधा किसन दमाणी.
आणि श्री रामचंद्र इन्स्टिट्यूट जे आहे, तर ॲक्च्युली तो जो सगळा एरिया आहे पस्तीस एकरांचा, तर त्यातली पंचवीस एकर आपल्याला रा श्री रामचंद्र मंदिर जे किराडपुऱ्याचं त्यांनी दिलेली जागा आहे. आणि तिथे फक्त मेडिकल कॉलेज नाही, तर तिथे nursing college, physiotherapy college, community college या सगळ्या अनेक शैक्षणिक संस्था उभं करण्याचा मानस आहे. तर या सगळ्या शैक्षणिक संकुलाचं नाव जे आहे ते Shri Ramchandra institute of medical sciences, म्हणजे मेडिकल सायन्सेसशी संबंधित अशा सगळ्या शिक्षण संस्था तिथे असतील.
बी डी एस कोर्सेस वगैरे पण, डेंटल
बी डी एसचा अजून म्हणजे समाजाच्या दृष्टीने ज्याची जास्त आवश्यकता आहे त्या दृष्टिकोनातनं इंटरडिसिप्लिनरी रिसर्च असेल आयुष मंत्रालयासोबत, असे जे समाजाला आता कसं आहे, या ग्राउंडवर्कमुळे ना नक्की रुरल एरियामध्ये आणि स्लम एरियात गरज कशाची त्याचा एक खूप डाटा उपलब्ध आहे.
हो.
त्याप्रमाणे जी गरज असेल त्याप्रमाणे
आपलं तिकडचं बांधकाम कधीपर्यंत होतं आहे पूर्ण, तसं की डेडलाईन वगैरे ठेवली असेल?
खरं तर आम्ही आत्ता आत्ताच या सप्टेंबरमध्येच ते पूर्ण व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केला, पण काम समाजाच्या आधारावर असल्यामुळे जेवढं गतीने समाजाचा सपोर्ट मिळणं अपेक्षित होतं तेवढं न झाल्यामुळे असं म्हणूया मार्चपर्यंत ते काम पूर्ण होईल.
फर्स्ट इयर तर जानेवारीपर्यंत, फर्स्ट इयर जानेवारीपर्यंत येते.
या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये फक्त एम बी बी एसच असणार आहे का अजून काही दुसऱ्या शाखा पण आहेत?
नाही, आत्ता सध्या तर हे एम बी बी एसच आहे. नर्सिंग कॉलेज ऑलरेडी जे सुरू आहे तेही तिकडे शिफ्ट होईल. फिजिओथेरपी कॉलेजचा मानस आहे. कम्युनिटी मेडिसिन म्हणजे बाहेर जसं एम पी एच असतं की कम्युनिटीमधले प्रश्न समजावून घेऊन काम करणारं एक वेगळं कॉलेज असतं, तर तसं कॉलेज. इंटरडिसिप्लिनरी रिसर्च म्हणजे आपलं आयुर्वेद किंवा बाकीच्या सगळ्या आपल्या संस्था आणि मॉडर्न मेडिसिनची सांगड घालणारं असे एक वेगवेगळ्या प्रकारचे तिथे शैक्षणिक संस्था असतील. हे मे आर के दमाणी मेडिकल कॉलेज आहे, हे एम बी बी एस आहे.
ते पन्नास विद्यार्थी जे ते स्थानिक आहे का बाहेरचे पण त्याला
आपल्याला याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे पंच्याऐंशी टक्के जे सीट्स असतात, म्हणजे यावेळेस त्रेचाळीस सीट जे आहेत आपले ते स्टेटमधले असतात आणि सात सीट असतात त्याला इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणतात. ते नीटमधनं आणि त्यांच्या कॅपराऊंडमधनंच भरले जातात, पण त्याच्यामध्ये मात्र आउट ऑफ स्टेट किंवा आउट ऑफ कंट्री स्टुडंट येऊ शकतात.
मॅडम, आता एक खाजगी महाविद्यालय आणि फीस हा जरा एक मोठा विषय आहे. साधारण आपल्याकडे फी स्ट्रक्चर बाकीचे महाविद्यालय बघता किंवा मराठवाड्यातली, महाराष्ट्रातली, तसं काही कम्पॅरिझन सांगता येईल?
कसं असतं की फी रेग्युलेटिंग अथॉरिटी आहे ती दरवर्षी ॲडहॉक फी डिक्लेअर करते. यावर्षी त्यांनी जी ॲडहॉक फी डिक्लेअर केलेली आहे मेडिकल कॉलेजेससाठी ती आठ पॉईंट पाच आहे, आठ लाख साडेआठ लाख ही ट्युशन फी आहे. आणि हॉस्टेल हे कंपल्सरी करू नये असे दंडक आहेत. डिपॉझिटचे सगळे हे नियम फीज रेग्युलेटिंग अथॉरिटी आम्हाला देते. आणि मग त्याच्यानंतर कॉलेज एक वर्ष रन झाल्यानंतर त्या कॉलेजसाठी आपण किती खर्च केलेला आहे, फॅकल्टी, इन्फ्रास्ट्रक्चर आणि हे सगळं त्याप्रमाणे आपल्याला ॲप्लिकेशन करावं लागतं. आणि मग फीस रेग्युलेटरी अथॉरिटीकडनं आपल्याला किती फी तुम्ही म्हणता ते येऊ शकतं.
ते
तर यावर्षी आपली फी साडेआठ लाख आहे.
थोडी कम्पॅरिझन करायचं म्हणलं तर, कारण तुम्ही एम जी एमला पण होते थोडं, ते not for print, जस्ट एक माहितीसाठी.
एम जी एम ही स्वायत्त university आहे, बरोबर आहे, पण एम जी एम ही एक स्वायत्त युनिव्हर्सिटी आहे, तर त्या डीम युनिव्हर्सिटी असल्यामुळे त्यांच्या फीचे निकष वेगळे आहेत सरकारचे.
ते कमी आहे का जास्त आहे?
एकवीस लाख आहे त्यांची.